चला, सुंदर अशी सुरुवात झालेली आहे विघ्नहर्ता गोविंदा पथकाची. जरा प्रेक्षकांनी हात वर करून टाळ्यांचा वर्षाव करायचा आहे. विघ्नहर्ता गोविंदा पथक आठ थराचा मानवी मनोरा रचण्यास सुरुवात झालेली आहे. चला, अतिशय वेगाने तीन थर उभे राहिलेले आहेत. तिसरा थर उभा राहिलेला आहे. चार थर उभे राहिलेले आहेत. अजिंक्य सालाबाद प्रमाणे चार एक्के घेण्यासाठी स्टँडिंग पद्धतीने उभा आहे. चंदन माने तीन एक्क्यासाठी तयार. दीपू भिंगरी पद्धतीने अजिंक्य चार एक्क्यासाठी तयार. अजिंक्य तयार आहे. भिंगरी पद्धतीने दीपू तयार आहे. चंदन माने तीन एक्का, दीपू उठणार. बघूया वरचा अथर्व उठणार का? आणि सुरेख अशा आठ थर विघ्नहर्ता गोविंदा पथक. जरा हात.